नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या आजच्या अपडेटमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपल्या काव्या आणि जीवाने घेतलेला आहे एक डिसिजन आणि तो डिसिजन म्हणजे पुन्हा हे एकमेकांना मैत्रीच्या रूपामध्ये बघणार आहेत आणि हात मिळवणी करणार आहेत. ती म्हणजे अशी की ते त्यांच्या संसारासाठी म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम या गोष्टीसाठी आणि लग्नानंतर झालेलं प्रेम मिळवायचं या गोष्टीसाठी दोघे एकत्र आलेले आहेत. आता त्यांनी ठरवलेलं आहे की तुम्ही नंदिनीकडे जायचं आणि मी पार्थकडे जाणार आहे. त्यामुळे या लोकांचं डिसिजन बघूया किती काम करत आहे. आता आपला जीवा गेलेला आहे नंदिनीकडे आणि तिला दरवाजामध्ये त्याला बघताच खूप आनंद तर होतोच की जीवा इथे आलेले आहेत, पण का? आणि हा प्रश्न पडल्यावरती जीवा मात्र हसतमुखाने तिच्याकडे पाहत राहतो आणि विचार करतो की चल आता मी आतमध्ये येतोय आणि मी इथे राहायला आलेलो आहे. आणि त्याच वेळेमध्ये काय होतं माहिती आहे का, आपली काव्यासुद्धा डोअरला जाते आणि बेल वाजवते. तेव्हाच पार्थसुद्धा दरवाजा उघडतात आणि तेव्हा काव्या तिच्याकडे असणारी बॅग त्यांच्या हातामध्ये देते. हे पाहून मात्र पार्थला जास्त आनंद झालेला नसतो. आश्चर्यच वाटलेलं असतं की ही कोणती हद्द आहे की या सरळ सरळ गेलेल्या परत आलेल्या आहेत, तेही बॅग घेऊन, आणि तेही सांगत आहेत की मी आता कुठेही जाणार नाही आहे, तर मी माझ्या नवऱ्यासोबत इथेच राहणार आहे आणि मी या घरातली मोठी सून आहे, त्यामुळे ना मला कोणी काही म्हणायचं नाही आणि मी माझ्या नवऱ्यासोबतच राहणार आहे. कसं मला माफ करत नाही तेच बघते, कारण लग्नानंतर होईलच प्रेम हे वाक्य मला बरोबर आठवत आहे पार्थ देशमुख. त्यामुळे चला आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये जाताच आता तो बॅग घेऊन जातो आतमध्ये, साईडला ठेवतो आणि पाहतो काव्याकडे. तर काव्या दरवाजातून आतमध्ये तर आलेली असते आणि तो जाऊन आईसोबत देवापुढे उभा राहतो आणि त्यावेळेस ते दोघंजणं शुभंकरोती बोलत असतात आणि तेव्हा एक शब्द येतो, घरची लक्ष्मी घरी येवो, आणि हे वाक्य मात्र काव्या पूर्ण करते. आणि यानंतर काव्याकडे आपला पार्थ आणि आपली मानिनी बघतच राहते आणि बघत राहतात. दोघांना काय वाटतं की ही आता खरंच इथे राहणार आहे आणि हे खरंच असतं. त्यामुळे तो खूप चिडचिड होऊनच पाहत असतो तिच्याकडे की कशाला आल्या आज ह्या, काहीच गरज नव्हती यांना यायची. पण ती सांगते की मी प्रसाद घेऊन आलेले आहे मंदिरातला आणि तेव्हा ती त्याला सांगते की प्रसादाला आणि प्रेमाला कधीच नाही म्हणायचं नाही आणि त्यासाठी तो हातसुद्धा पुढे करतो. पण तेवढ्यात मात्र रम्या येण्याचं चुकणार नव्हतं. रम्या आली आणि म्हटली, काय गं, तुला आता दिराच्या हाताने झालं नाही का प्रसाद वगैरे तुझं खाऊन? आता तुला नवऱ्याला भरवायचं आहे. दिराचं झालं ना सगळं करून, आता नवऱ्यासोबत काय करायचं आहे तुला? ही खोटी नाटकं करायला इथे तू कशाला आलेली आहेस? आता हे ऐकून काव्याची तळमस्तकाला जाते आणि ती म्हणते की तू नवरा बायकोमध्ये आमच्या पडू नकोस, नाहीतर तुझा हात मोडून ठेवेन आणि लग्न लावून टाकेल. यानंतर काव्य थोडी स्ट्रेसमध्ये येते आणि पार्थ तिथून निघून जातो. तो बाहेर जातो आणि काव्या थोडी स्ट्रेसमध्ये येते आणि डायनिंग टेबलवर बसलेली असते. तिला काही जुन्या आठवणी येतात आणि मानिनीसुद्धा तिच्यासोबत चर्चेला तिथे बसते आणि तेव्हाच मानिनी म्हणते की तुला खूप मिस करत आहोत आम्ही, हे घरसुद्धा तुला खूप मिस करत आहे काव्या. तेव्हा काव्या म्हणते की मी प्रत्येक शब्दात, माहेरी प्रत्येक शब्दात एक वाक्य येत असतं की आमच्या इकडे ना असं असतं आणि आमच्या इकडे असं असतं आणि मला ना या घरातून आता पुन्हा कधीच जायचं नाही आहे. तसंही मी या घरात काही ना काही कारणाने येणारच होती, पण या रूपात आली आहे तरीसुद्धा मला चालेल, कारण माझा आता खूप जीव बसलेला आहे या घरावरती आणि मला ना आता या घरातून जायचं नाही आहे आणि मी पार्थ देशमुखांना मिळवण्यासाठी कोणतीही हद्द पार करेल आणि त्यासाठी मला पार्थ देशमुख बनायला लागलं तरी चालेल. काही काळापुरते ते सुद्धा काव्या बनले होतेच ना, मग आता मला पार्थ देशमुख बनायचं आहे आणि त्यांचं प्रेम मिळवायचं आहे. आता हे सगळं ना आपला जीवा ऐकत असतो आणि तेव्हाच तो सुद्धा तिथे येतो आणि बघतो की काव्या खूप इमोशनल झालेली आहे आणि तिचंसुद्धा दादावर खूप प्रेम आहे. तेव्हाच त्याच्या डोक्यात एक विचार येतो की आपण यांना मिळवण्यासाठी दोघे एकत्र यायचं आहे. आता तेव्हाच मानिनी विचारते की मला एक तुमच्या दोघांना विचारायचं आहे, ते म्हणजे काय माहिती आहे का, की तुम्ही दोघं आधी जेव्हा तुमचं प्रेम प्रकरण होतं ते कसं चालू झालं आणि नेमकं काय काय झालं, मला तुमच्याबद्दल विचारायचं आहे आणि ते मला तुम्ही सांगा. आता हे दोघं तिला पास्टबद्दल सांगणार आहेत, पण त्याआधी काव्या आणि जीवाने निर्णय घेतलेला असतो की मला पार्थ देशमुखांना आणि तुला जीवाला तुला नंदिनीला मिळवायचं आहे. त्यामुळे या दोघांचा निर्णय पक्का झालेला असतो आणि हा पक्का निर्णय पूर्ण करण्यासाठी ते दोघं थेट एकमेकांच्या घरी जाणार आहेत. म्हणजेच आपली काव्या तर इथे आलेली आहे, पण जीवासुद्धा नंदिनीकडे जाणार आहे. पण त्याआधी आपल्याला मानिनीने विचारलेलं आहे की तुमचं प्रेम प्रकरण सांगा. आता आपला पार्थ रुसून गेलेला असतो बाहेर आणि त्याला अडचण झालेली असते की काव्या घरी आलेले आहे आणि तो मात्र गाडीत जाऊन बसतो आणि त्याच वेळेस ना त्याला नंदिनी कॉल करते आणि नंदिनी कॉल करून विचारते की पार्थ देशमुख कसे आहात तुम्ही आणि काय चाललेलं आहे. तेव्हा तो सांगतो की इकडे काव्य आलेले आहे आणि मी घराच्या बाहेर आहे, गाडीमध्ये बसलेलो आहे. नंदिनी बोलते की इथे आम्हाला कुणालाच माहिती नाही आहे की काव्य तिकडे आलेले आहे. तेव्हा ती म्हणते आता सांगण्यासारखं काही उरलंच नाही, ती अशा कितीतरी गोष्टी लपवते, आता ही गोष्ट काय आहे ना. तेव्हा पार्थ म्हणतो की आपल्याच बाबतीत दोघांच्या असं का झालं नंदिनी, आपलं लग्न मोडलं आणि यानंतर या दोघांना देवाने आपल्या घरामध्ये पाठवलं, तुमच्या रूपात तुम्ही जीवाला भेटलात आणि मला काव्या भेटल्या, आता नेमकं काय करायचं. तेव्हा नंदिनी म्हणते की मी ना काव्याच्या डोळ्यांमध्ये तुमच्यासाठी खूप प्रेम बघितलेलं आहे आणि त्यासाठी तुम्ही तिला माफ करावं आणि खरंच तिला तुम्ही खरंच माफ करून ना एकत्र तुम्ही तुमचा संसार चालू करावा. तेव्हाच पार्थसुद्धा म्हणतो की मला वाटतं की तुम्ही काय करणार आहे. तर तेव्हा ती म्हणते मी सुद्धा जीवाला बोलून मी सुद्धा माझा निर्णय घेईल. आता नंदिनीचा नेमका निर्णय असतो की मला त्यांच्यासोबत राहायचंच नाही आहे, मला डिवोर्स द्यायचा आहे. हा निर्णयाबद्दल ती बोलत असते, पण पार्थला वाटतं की त्यासुद्धा ॲक्सेप्ट करतील. तर पाहायचं आहे आपल्याला आता नेमकं दोघंजण एकमेकांना मिळवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहेत काव्या आणि आपला जीवा. तर यानंतर मानिनीला सुद्धा खरं सत्य सांगणार आहेत की त्यांच्या प्रेम प्रकरणामध्ये नेमकं काय झालं होतं आणि ते कुठपर्यंत हद्दपार केली होती. जीवा आपला तिच्यासाठी खूप सारा स्वयंपाक वगैरे बनवणार आहे तिच्या घरी जाऊन आणि त्यानंतर ती खूप आवडीने हे सगळं पाहणारसुद्धा आहे आणि तीसुद्धा त्याच्या प्रेमात पडेल का, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूया. आणि तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की नंदिनी जीवा एकत्र येतील का आणि पार्थ आणि काव्या एकत्र येतील का, आणि या दोघांना एकत्र येण्यासाठी रम्या आणि वसुआत्या काय काय घोळ घालून ठेवतील हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि मी पुढील अपडेट तुमच्यासाठी नक्की लवकरात लवकर घेऊन येणार आहे. आता या सिरियलमध्ये पुढे नेमकं काय होणार आहे हे तुमच्यासाठी लवकरच घेऊन येत आहे.